नमस्कार मित्रांनो, या तारखेला खात्यातील PM किसान योजनेचा 16वा हप्ता, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी झारखंड दौऱ्यावर असताना पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता जमा केला. देशभरातील 8 कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात 18,000 कोटी रुपये जमा केले. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना eKYC ही प्रक्रिया पूर्ण करणं अनिवार्य आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 नोव्हेंबर 2023 रोजी सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात PM किसान योजनेचा हप्ता जमा केला. पंतप्रधान झारखंड दौऱ्यावर होते. त्यांनी पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत 8 कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात 18,000 कोटी रुपये जमा केले. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी सर्व लाभार्थ्यांना eKYC पूर्ण करणे अनिवार्य करण्यात आले आहे. अनेक शेतकरी ही प्रक्रिया पूर्ण न झाल्याने या योजनेतून बाहेर फेकले गेले आहेत. आता या योजनेचा 16वा हप्ता या दिवशी लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. ऑक्टोबर 2022मध्ये 12वा हप्ता जमा करण्यात आला होता. फेब्रुवारी 2023मध्ये 13वा हप्ता जमा करण्यात आला. यापूर्वी केंद्र सरकारने या 27 जुलै रोजी 14वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला. आता नोव्हेंबर महिन्यात केंद्राने 15वा हप्ता जमा केला होता. म्हणजे प्रत्येक हप्त्यात जवळपास 5 महिन्याचे अंतर असल्याचे दिसून येते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रत्येकी 2000 रुपयाप्रमाणे एकूण 6000 रुपये जमा केले. यापूर्वी DBT माध्यमातून ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली. मग 16वा हप्ता कधी जमा होणार? या योजनेनुसार प्रत्येक 4 महिन्यात 2000ची रक्कम जमा होते. 15वा हप्ता नोव्हेंबर महिन्यात जमा झाला होता. त्यानुसार 16वा हप्ता फेब्रुवारी ते मार्च या काळात जमा होण्याची शक्यता आहे. अजून याविषयीचा खुलासा केंद्र सरकारने केला नाही. हा हप्ता या कालावधीत जमा होऊ शकतो. या वर्षातील तीनही हप्ता जमा करण्यात आलेले आहे. जर तुम्ही PM किसान योजनेचे लाभार्थी असाल तर eKYC करणे आवश्यक आहे. eKYC न केल्यास 16वा हप्ता थांबवण्यात येईल. त्यासाठी तुम्हाला हे काम त्वरित करावे लागेल. त्यासाठी PM किसान योजनेच्या वेबसाईटवर जाऊन ते अपडेट करावे लागेल. तसेच CSC केंद्रावर जाऊन ही माहिती अपडेट करता येईल. ही प्रक्रिया पूर्ण न केल्यास योजनेचा हप्ता जमा होणार नाही. या शेतकऱ्यांना नाही मिळत लाभ. ज्या शेतकरी कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीत असतील किंवा सेवानिवृत्त असतील त्यांना या योजनेचा फायदा मिळणार नाही. 10,000 रुपये मासिक पेन्शन घेणाऱ्या सेवानिवृत्तांना या योजनेचा फायदा मिळत नाही. इन्कम टॅक्स जमा करणाऱ्या या योजनेच्या बाहेर ठेवण्यात आले आहे. जर तुम्ही या योजनेचा लाभ घेत नसेल तर त्या या योजनेसाठी असा करा अर्ज. pmkisan.government.in या वेबसाईटवर जाऊन योजनेचा लाभ घेता येईल. किसान कॉर्नर पर्यायावर क्लिक करा. न्यू किसान रजिस्ट्रेशन हा पर्याय निवडा. तुमचे शहर अथवा गावाची निवड करा. आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि राज्याची निवड करा. गेट OTPवर क्लिक करा. OTP नोंदवून नोंदणीची पुढील प्रक्रिया करा.
नाव, राज्य, जिल्हा, बँक, आधारचा तपशील अशी सर्व माहिती भरा. आधार प्रमाणीकरण करून अर्ज जमा करा. शेती संबंधीची माहिती जमा करा. सेव्ह बटनवर क्लिक करून द्या. नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्याचा मेसेज येईल. अशा प्रकारे तुम्ही ह्या योजनेसाठी अर्ज करू शकतात. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.